नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातील मुस्लिम मंत्र्यांच्या घटत्या प्रतिनिधित्वाबद्दल. रविवारी पार पडलेल्या मंत्रिमंडळ विस्तारात देवेंद्र फडणवीस सरकारने महायुतीतील घटक पक्षानुसार मंत्रिपदाचे वाटप केले. त्यात भाजपच्या एकोणीस, शिंदे गटाच्या शिवसेनेच्या अकरा आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नऊ नेत्यांचा समावेश आहे. मात्र या विस्तारामध्ये मुस्लिम समाजाचे प्रतिनिधित्व कमी झालेले आहे. फडणवीस सरकारमध्ये फक्त हसन मुश्रीफ हे एकमेव मुस्लिम मंत्री आहेत. या आधीच्या शिंदे सरकारमध्ये अब्दुल सत्तार आणि हसन मुश्रीफ हे दोन मुस्लिम मंत्री होते, परंतु यावेळी अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद मिळू शकलेले नाही. हसन मुश्रीफ यांचा राजकीय प्रवास. हसन मुश्रीफ हे महाराष्ट्रातील राजकारणातील एक अनुभवी आणि वजनदार नेते आहेत. ते कोल्हापूर जिल्ह्यातील कागल विधानसभा मतदारसंघातून सहाव्यांदा आमदार झालेले आहेत. मुश्रीफ हे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पहिल्यांदा आमदार झाले आणि दोन हजार दोन मध्ये ते महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री म्हणून सामील झाले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झाले तेव्हा मुश्रीफ हे ग्रामविकास मंत्री होते. शिंदे सरकारमध्ये शिक्षण मंत्री आणि आता फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा ते एक भाग बनलेले आहेत. एकेकाळी ते राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचे निकटवर्ती आणि निष्ठावंत होते, परंतु दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादीच्या बंडानंतर अजित पवारांसोबत मुश्रीफ यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले. त्यावेळी अजित पवारांनी त्यांना मंत्री म्हणून आपल्या महाराष्ट्रातील मुस्लिम वोट बँकेला एक राजकीय संदेश दिला होता. मुस्लिम समाजाचे घटते प्रतिनिधित्व. महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाच्या मंत्रिमंडळातील आणि विधानसभेतील प्रतिनिधित्व गेल्या काही वर्षात सतत घटत आहे. एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मुस्लिम समाजातील सर्वाधिक तेरा आमदार निवडून आले होते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या काळात भाजप शिवसेना सरकारच्या काळात मुस्लिम आमदाराला मंत्रिमंडळात स्थान मिळालेले नाही. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर आणि शिवसेना राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर हसन मुश्रीफ आणि अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद मिळाले. आता फडणवीस सरकारमध्ये फक्त हसन मुश्रीफ यांना स्थान मिळालेले आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधित्वाचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला आहे. राष्ट्रीय स्तरावरील चित्र. देशात भाजप शासित तेरा राज्यांपैकी उत्तर प्रदेशमध्ये दानिश अन्सारी हे एकमेव मुस्लिम मंत्री आहेत, तेही राज्यमंत्री दर्जाचे. आंध्र प्रदेशमध्ये टीडीपीचे नसीम मोहम्मद फारूक आणि बिहारमध्ये जेडीयूचे जमा खान हे कॅबिनेट मंत्री आहेत. आता महाराष्ट्रात हसन मुश्रीफ यांच्या नावाचा त्यात समावेश झालेला आहे. मुस्लिम समाजाचा महाराष्ट्रातील राजकीय प्रवास ऐतिहासिकदृष्ट्या कायम महत्त्वाचा राहिलेला आहे. मात्र गेल्या काही दशकांपासून त्यांचे प्रतिनिधित्व सतत घटत आहे. मुस्लिम समाजाचे घटते प्रतिनिधित्व महाराष्ट्राच्या राजकारणावरती कसे परिणाम करेल? हसन मुश्रीफ यांची निवड महायुती सरकारसाठी कितपत महत्त्वाचे आहे? तुमचे विचार कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.